सुरमिशा ये ये इकडं माझ्याकडे, ये माझ्याकडे. हां आजी आजी, मी तुझी आजी, ये इकडे, ये ये ये. रश्मी दे इकडं मला. हां दे माझ्याकडे, दे सुरमिशाला. सुरमिशा जा जा आजीकडे जा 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 जा, आजी येते जा. चल ये इकडे, ये इकडे माझ्याकडे ये. अगो बाय, हां काय झालं रडायला रडायला काय झालं? हां अगं बाय ठीक आहे ठीक आहे, बस बस तिथंच बस. काय बाय पोरगी आता काय ये म्हणले असेल कोण आले नवीन बाय काय माहीत. अहो आई ते नवीन माणसाला असं बघितलं की लगेच रडते ती, ते हात पण लावून देत नाही. म्हणजे आता तुम्ही किती दिवस झालं तिला म्हणजे फोनवर पण बोलले नाही काय नाही, त्यामुळे तुमचा आवाज पण नवीन आणि चेहरा पण नवीन, त्याच्यामुळं ती रडायला लागले.
हम्म, लय गेली नातीच्या मायाची. फोन तरी करत होती का? सारखी उगं काय ना काय काय ना काय माझ्या पुरीला बोलत होती. आणि आता मग ती सुरमीच्या ये ये ये. पोरगी पण बरी येईन, तिला कळतात, लहान लेकराला कळत असतात लोक कोण कसं माझ्यासोबत वागतंय. लळा लावलाय का लेकाचंच आहे की.
अं, बरं रश्मी हे येईन बाई, तुम्ही फोन केला होता म्हणे सुरेशला, हे सुरेशच्या बाबांना येतात का ते? तुम्ही काय म्हणलं ना ते मागाशी येणार आहे तिकडं, तुम्ही सांगितलं अजून त्यांना. आता हो का ती कसं आहे माझ्याकडून पण चुकलं. आता कसं आहे अं, तुमचे ते हे होते इवाई पोलीस स्टेशनमध्ये होते. मग आता कसं आहे शालिनीचं आमचं का बघावं लागेल. आता त्या बाळूने दुसरं लग्न केलं आहे ना, मग आता माझ्या पुरीचं काय असं आयुष्य उद्ध्वस्त करून द्यायचं का सांगा बरं. म्हणून सनी चांगला मुलगा बघितला आहे तर त्यासोबत लग्न जरा ठरवायचे. पण आता तुमचं अं, हे काय म्हणतात ना, रश्मीचे बाबा होते ना पोलीस स्टेशनमध्ये, मग त्याच्यामुळं काय तुम्हाला बोलता आलं नाही काय नाही. मग आता ती शालिनीला म्हणलं हाय चांगला मुलगा म्हणलं तर ती शालिनी म्हणते लग्नाचा विषयच काढू नको हे. सांगा बाई आता तुम्ही शांताबाई स- जरा माझ्या पुरीला समजून सनी असं काय अख्खा आयुष्य काय असेच घालते काय म्हणावं.
अहो येईन बाय, मग आता शालेंच्या जर मनात नसेल तर मग आपण काय तिच्यावर जबरदस्ती करायची बे. आणि कुठला मुलगा बघितला? लगे मुलगा बघितला का? कुठल्या गावाचा आहे? म्हणजे काय ओळखीने स्थळ आले का तिला? चांगला आहे का मुलगा? काय करतो मुलगा, नोकरी हे?
हं, शांताबाईला नको सांगायला, लग्न बिग्न मोडायची बाय नाही तर. हाय ते आमच्या नात्यातलाच हाय आहे जरा, तुम्हाला ते माहीत नाही आहे. माझी लांबची बहीण आहे तर अं, तिने बघितलं आहे, चांगला मुलगा आहे ती. अं, हाय शालिनीला पसंत आहे ना, शालिनी त्याला पसंत आहे. पण अं, ती कसं आहे जरा ती शालिनी ऐका ना ना ती म्हणते लग्नाचा विशेष नको काढायला असं म्हणते ती. त्याच्यामुळे हो का घरात आमची अशीच भांडणं झाली, राग वैताग. मग आता म्हणलं शालिनी ऐका ना कोणी ऐका ना, आणि मी म्हणलं यावं म्हणलं आता कसं आहे जातेच म्हणलं मी घर सोडून जाते म्हणून राग वैताग काही पार्वतीची इथं आली तुमच्या जावायची इथं. आता तुमच्या जावाने असा गोंधळ घातलाय आणि तिने काय मला सांगितलंच नाही. आता कधी दिवसभर त्यापाशी होते पण ह्या शब्दाने बोलले नाही मला ती.
होय, आणि चांगलं असलं तर मग कर की म्हणायचं शाळेने लग्न. काय एकटे कवर राहणार आहे हे, आणि अजून काय वय किती आहे तिचं वय? तिच्या वयाच्या पोरीचं अजून लग्न तरी झालं ते का? हं? बोलते की मी शालिनीसोबत बोलते, पण अं, कसं येईन बाई तुम्ही असं कसं आहे असं निघून हे स- जायचं नसतंय, सांगायचं असतं हे. हा अं, कसं येवायला टेन्शनमध्ये होतं, येवाय टेन्शनमध्ये होतं, परत अं, जावाय बापू हे लय टेन्शनमध्ये होते माहिती आहे का. आणि शालिनी मला फोनवर बोलली, म्हणली नाही का ती पण आता सुधारली, हे झाले आता तेव्हा कसं आहे हो का आता तिच्या कर्माने तिचं काही हा होतं ते झालं म्हणायचं नशिबाने. पण आता तुम्ही म्हणताय चांगला मुलगा म्हणला तर बोलते मी त्यासोबत, पण तुम्ही असं रागवायचं आणि कशाला यायचं रुसवून आणि हे करून सोपतं का आता इवाय जावाय आले ते आपल्याला काय म्हणाल हे असं म्हणजे बरोबर वाटत नाही ना हो.
अहो नाही नाही शांताबाई, अं, जरा वाग राग वाईट का आले होते निघून सनी. कसं आहे आता नवऱ्याला नीट समजून सांगितलं तर ती ऐकत नाही आणि पोरगं म्हणणार पण नव्हतं ऐकत ना. मग असं मला असं वाटलं जरा की बा ही अं, कुणीच माझं ऐकत नाही. मग शालिनीला सांगितलं, शालिनी म्हणते अं, लग्नाचा विषयच काढ नको, ती जरा माझ्या विरोधातच बोलली. मग मी म्हणलं राहा म्हणलं तुमची तुम्ही करते म्हणलं माझं काळं पांढरं, म्हणून राग वैताग आले इकडं. तर आता ह्या पार्वतीने काय म्हणतात ना असं केलं कारस्थान म्हणल्यावर काय बाया लय अवघडच आहे बाय. तुमच्याविषयी पार्वतीने लईच हे केलं. आणि मला होय होय, तुम्ही काय सांगितलं नाही की बाबा रश्मी तुमची मुलगी नाही, हे सगळं प्रकरण आहे हे असं तुम्ही काय मला बोललंच नाही आहे.
हाय का आता हिचा मुर्दा सका कशी म्हणते तिच्यासमोर झालं तरी सगळं. अहो आता काय येईन बाई, आता तुमच्या समोर झालं की रश्मी कुणाची पोरगी आणि कुणाची नाही हे तर कळालंच की तुम्ही. हं? आता मला सांगा, ती पार्वती तुमची बालमैत्रीण, हं? तिने तर तुम्हाला ते सांगितलं का सगळं हे? नाही सांगितलं ना. हां, रश्मी माझीच पोरगी, पण तिने हे सगळं ते बघितलं ना, जमीन लिहून घेतली माझ्याकडून, हे सगळं कारस्थान केलं आणि हे सगळं तिचं भांडं फुटल म्हणून सनी एका बाईचा जीव घेतला तिने. हां, किती किती योग्य सांगा बरं, हे आहे का योग्य? आता तुम्हाला सांगायसारखं काही होतं का सांगा बरं? रश्मी मी समजली होती, मला माझ्या कुठे जरी पुरीने जन्म नाही घेतला तरी पण तिला अक्षरशः कितीतरी अं, प्रेमात वाढवलं आणि कितीतरी फुलात वाढवलं मी, तिला विचारा तुम्ही. पण शेवटी आजचं उद्या काय कळालंच ना की पोरगी खरी कोणाची आहे आणि कोणाची नाही, तुमच्या डोळ्यासमोरच झालं की हो.
अ, हे बघ आई जाऊ दे. अ, आई अ, हे बघा येतील बाबा हे, अ, तुम्ही जेवण करून घ्या हं? जाऊ दे हे सगळं. आणि हे बघा तुम्ही काय असं काय बॅग वगैरे घेऊन सनी कुठं रुसून वगैरे जात जाऊ नका आणि सगळी टेन्शनमध्ये असतं ते हं? शालिनी ताईचा विषय काय तुम्ही काय जास्त हे करू नका, मी बोलते शालिनी ताईसोबत, जाऊ दे हे सगळे विषय हं? अ, जेवण हे करून घ्या ते बाबा हे बाहेर थांबले ते, बाबांना बोलवते मी हं?
हो चालेल चालेल बाई, अं, जा तुम्ही हातपाय तोंड हे धुवून घ्या, मी रश्मी ही आम्ही करतो ताटं मग. हं? या तुम्ही, त्याने हे माझी साडी आहे आणि ती घाला साडी, चांगली नवीनच साडी आहे ती. हं?
अ, साडी कशाला, चांगली साडी आहे की. नाही बाई मला ही माझी साडी आवडते, नको राहू द्या.
अहो घाला की चांगली आहे ती नवीन साडी, चांगली भारी मधली साडी, लय हलकी नाहीये. हा ही धुवायला टाका ना, ही धुवायला टाका रश्मी, ही धुईन टाकन आणि जा ती पाणी पण उतरवले, आंघोळी करा तुम्ही. हं? जा आंघोळी करा नाही का, निवांत राहा, बघू आपण शालिनीचं काही चिंता करू नका. जशी माझी रश्मी आहे का नाही तशी शालिनी पण आहे. हं? रश्मीनी शालिनीनी एकामेकीने असं राहिलं व्यवस्थित तर किती चांगलं सांगा बरं. उगं कसं उगं जगाला तमाशा असतोय बघा, नणंद भाऊजीने कसं व्यवस्थित राहायला पाहिजे ना. हं? नका काळजी करू. आणि हो का आता येवाई येतील, परत जावाई बापू येतील, सांगते त्यांना दोन गोष्टी समजून सांगते मी. हं? जावा तुम्ही जा, वाढतो आम्ही ताटं करतो मग जेवायला.
बरं बरं ठीक आहे.
अं, रश्मी सुरमिशा झोपली वाटतं, जा तिला तिकडे टाक जा, हं? रूममध्ये तिकडे टाक जा आणि चल ताटं करायला. हं? आणि काय बोलू नकोस आता, जे काय झालं ते झालं, जाऊ दे मरूत तिकडे. हं?
नाही नाही मी कशाला बोलू. अं, आई मला असं वाटतं की आता मी काही इथं राहत नाही आहे, आता सगळी चालेत म्हटल्यानंतर जाते मी त्यांच्यासोबत हं? एक दिवस राहू दे सगळ्यांना मुक्कामी, जातो आम्ही उद्या सकाळ मग.
बरं बरं बघू उद्याच्या उद्या बघू, तुझ्या सासूला तुझ्या सासऱ्याला दोन गोष्टी समजून सांगू, बघू काय होतंय ते. हं? आणि हे बघ शालिनी पण आली तर बरं होईल, तिला सांगते दोन गोष्टी समजून. आता तुझा सासरा म्हणत होता शालिनी सुधारली, आणि आता सासू म्हणते कुठं पोरगं बघितले लग्न करून द्यायचं, जाऊ दे लग्न करून गेली म्हणजे काय टेन्शन नाही, तिथं आपलं जावाय बापू तुम्ही आणि तुझे सासू सासरे राहावा व्यवस्थित. हं? काय बोलली ही तर काय बोलू नको, जाऊ दे मरूत तिकडे. हं?
शांते, आता कुठे विषय काढते? सासू इथंच येईल हातपाय तोडून. ऐकलं म्हणजे कुठं कुठानं करत बसते. हं? जा ए रश्मी, जा सुरमीच्या आतमध्ये टाक जा आणि चल शांती, आपण ताटक करू जेवायला माणसाला. हं? जा जावाय बापूला हे बोलव जा, ते तुझ्या परत अजून ते दिराला बाहेर बसल्या ते बोलत.
होय बाय, ती एक आहेच बाय. ऐकलं म्हणजे अजून इथंच भांडायची ती आणि जायची राग वायता का परत निम्या रातच.
मग काय तर. अं, बरं शांतीचे बाबा, मी काय म्हणते, आता रश्मी हे उद्या जाणार आहे म्हणल्यानंतर आपण रश्मी हे गेल्यानंतर मग आपण त्या दिवशी जाऊ मग. हं? झाले आता सगळं व्यवस्थित. काय ग शांती, हं? निघतो आम्ही पण मग.
हा हा शांतीची आई बरोबर बोलली, मी तेच म्हणणार होतो आता शांतीला.
अगं आई राखी तू पण आता रश्मी जाणार परत तू जाणार म्हटल्यानंतर घर बाय खायला उठन. राखी अजून अं, जरा दोन चार दिवस तरी.
अगं शांते, काय करू राहून सनी, झालं सगळं व्यवस्थित, जावाय बापू सुटलं, परत आता रश्मी जाणार हे म्हणल्यानंतर जाऊ दे का आता, आपापल्या घरी बरं असते बाया, जनावर ढोरं आहेत.
कुठे गेली सुरेश आहे? सुरेश आहे पाहुणा येऊ आई बोलवा जरा आमच्या बायकोला बाहेर बोलवा जरा. काय माहिती आहे का, तिने अक्षरशः पाहुण्या रावळ्यामध्ये सगळी आमची आहे ना चवणा स्वतः केलाय बघा सगळा, सगळी सगळी ना सगळं नाक कटवलंय तिने. अं, येऊ आई या ना या या. अ, हायत हायत इन बाई इन बाई आतमध्ये बसले ते. अ, या ना या तुम्ही या. हे बघा जाऊ दे, तुम्ही काय बोलू नका, काय बोलू नका, कसंही रागावं का माणूस निघून येत असते. हा जाऊ दे जाऊ दे, शा- शांत राहा, शांत राहा. या या ना या ना घरात या ना घरात या. नाही नाही येऊ आई, काय माहिती आहे का माणसाला का नाही जसं सोडलं का नाही ती रिकामं तर ती लईच अक्षरशः डोक्यावर हे होतं बघा. तुम्ही विचार करायचा ना, इकडे येऊन थांबली ही, आम्ही किती टेन्शनमध्ये, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे आम्ही किती टेन्शनमध्ये होतो, तुम्हाला सोडवण्याचा इकडे तिकडे प्रयत्न करत होतो आणि ह्यातमध्ये अजून ही टेन्शनमध्ये. हां नाही ती शालाने रडते अक्षरशः, पोरगी कुठंतरी सुधारण्याचा प्रयत्न करते तर आई बिघडते इथं आणि तिला बिघडवते. नाही नाही येऊ आई बरोबर आहे तुमचं बरं का. या ना आपण आपण घरात बोलू ना, घरात बसून बोलू निवांत, तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका. सांगतो ना आम्ही, सांगतो दोन गोष्टी समजून सांगतो, इथनं पुढे ते नाही तसं करणार. आणि हे कुठे गेलं? हां अं, सुरेश अं, जावाय बापू जावाय बापू परत अजून शालिनी ही येणार होते ना, ते कुठे गेली? अं, येते ते ती, मी गाडीवर आलोय, मला लगेच कसं येईन बाईने फोन केला केला मी गाडीवर आलो. सुरेश गावात गेला होता, सुरेशला म्हणलं तू आणि शालिनी ये म्हणलं, मग शालिनी आवरायला ती म्हणली आवरायला, मग मी सुरेश येतो अशी म्हणली ती, येते ते दोघं बहीण भाऊ येते ते. तर मी म्हणलं तोपर्यंत हिला आहे ना अक्षरशः सांगतो ना जरा माझी भाषा जरा दाखवतो ना हिला.
अगो बाई आलो बाई बाई, या या तुम्ही या घरात. ठीक आहेत की आहेत ना अं, इन बाई आहेत. हे बघा घरात बो- बोलू की आपण घरात बसून बोलू. हा ऐका, हे बघा तुम्ही काय ते मी सांगते त्यांना समजून सांगते. हा
काय ग हं? निघून गेली, झाली का हवस पूर्ण झाली? हं? पार्वतीकडे आली होती ना तू, किती दिवस राहायचं होतं? जास्त दिवस राहायचं होतं ना तुला? हां जा ना मग, तिला पोलिसांनी घेऊन गेले ना ती. मग एक काम कर, तू पण तिकडे जाऊन राहा, येऊ नको आता माझ्या दारात. हं? मी तुला घराबाहेर काढलं होतं का? नव्हतं काढलं ना, तुझी तू मनाने गेली ना तुझ्या पावलानी. तर आता आहे ना मी सांगतो म्हणून सरी बघ आता, हं? यायचं नाही अजिबात माझ्या घरी पाऊल टाकायचं नाही, तिकडे जायचं तुझ्या मैत्रिणीकडे. तुझी मैत्रीण कुठे आहे? जेलमध्ये, जेलची हवा खायला गेली, तसंच तू तिच्या मागं जायचं. कशाला थांबली इथं? हां पाहुण्या रावळ्यामध्ये काय इज्जत ठेवली होतं सांग ना, काय ठेवली?
अ, हे बघा हे बघा सुरेशचे बाबा, अ, शालिनी आणि सुरेश येणार होते ना, कुठे इथे दिसत नाही इथं. तुम्ही एकटं चालत का? हां.
का शालिनी आली आणि सुरेश आला तर तुझा तुला वाचवणार आहेत त्यातमधून का मला बोलून देणार नाही ते? मुद्दा मी पुढे आलोय, कळलं का? ते पोरगी सुधारण्याचा प्रयत्न करते आणि तूही तुझं असं करतेस का? हा, म्हणजे पुरीला सुधारायला सोडून तू स्वतः बिघडते का? अगं तुला थोडी जाण्याची नाही मनाची लाज पाहिजे ना. हा, सुरेश आणि शालिनी येणारच आहे, मागणं येणारच आहे इथं. त्यांच्यासमोर सुद्धा मी मला बोलायला काही हे नाही, पण पोरगी कुठेतरी सुधारण्याचा प्रयत्न करते, जरा तिच्याकडे बघ, नाहीतर काय करशील माहिती आहे का? तिचं सुद्धा अजून आयुष्य आहे ना, जेवढं आहे तेवढं आहे ना, तू अजून परत हाताने वाटोळ करशील, कळलं का? आधी तर तूच केलं आणि आता राहिलेलं ते करून टाक.
हे बघा, तसं काय नाही आहे, मी तिच्या चांगला विचार करते. तुम्ही सगळे मला माझ्या बाजूने कुणीच बोलत नव्हतं म्हणून मी रागावायता निघून आले. आणि नशीब समजा मी उगं काय खाल्लं नाही, पिल्लं नाही, औषध बिवषध काय केलं नाही आहे, नाहीतर मग आतापर्यंत मी दिसले सुद्धा नसते, माहिती आहे का? उगं काय जीवाचं क बरं वाईट करण्याऐवजी मी निघून आले चार दिवस माझ्या मैत्रिणीकडं. आता माझी ती मैत्रीण अशी निघाली मला काय माहीत. आणि हे बघा, इथं पाहुण्या रावळ्यात उगं तमाशा कर नका. हे आपलं अं, पाहुण्यारावळ्याचं घर आहे, आपलं घर नव्हे हे.
अरे वा, पाहुण्या रावळ्यामध्ये साप तमाशा करायचा नाही तू मला सांगते का? हा, तू आधी इथं तमाशा इथं येऊन सनी तमाशा केला सगळा तू, आणि तू मला सांगते का की इज्जत घालू नका, तमाशा करू नका? आणि तू कुणाला धमकी देते? तू चार दिवस निघून आली म्हणजे तुला असं वाटतंय का की तू काहीतरी जीवाचं बरं वाईट केलं असतं तर हे, मी तर म्हणतो ते केलं असतं तर बरं झालं असतं, एकदाशी आहे ना कटकट आहे ना कीड निघून गेली असती, माहिती आहे का? चार दिवस आहे ना, चार दिवस काहीतरी आम्ही तेवढंच आहे ना रडलो असतो आणि नंतर सगळी ना आपापल्या मार्गाने ना सुधारायला लागली असती. ते केलं असतं तर परवडलं असतं. हा, माझ्या घरात पाऊल टाकू नको, तुला अजून सांगतोय. शालिनी सुधरती आणि सूर्यसमोर आणि शालिनी समोर रश्मी समोर मला तमाशा करायचा नाही, कळलं का? शानी असेल ना तर तू आहे ना काय कर, पोलीस स्टेशनमध्ये जा आणि तिथंच राहा.
अहो हे बघा, माझ्याकडून चुकलं म्हणते ना मी. हां, अ, हे येईन बाई, येईन बाई, बाई सांगा बाई तुम्ही जाता हो का? आता माणसाकडून काय चुका होत नाही तोय. आणि निघूनच आली मैत्रिणीच्याकडं ना. आता मला काय माहिती पार्वती तशी हे म्हणून सनी. आता न- नेहाला तसं माझ्या शालाने हे सगळे येणार आहेत तर मला म्हणतात की घरात पाऊल टाक नको. आता हे काय बघा बरं आता तुम्हीच. हां, बोला बाई, येईन बाई तुम्हीच.
इवाई इवाई शांत व्हा तुम्ही, शांत व्हा, ऐका. हा, ती म्हणतात आहे ना की माझ्याकडून चुकलं म्हणून सनी, असं नाहीत करणार, एवढं वेळ करा की माफ आता. हा, घे जरा समजून सनी, जाऊ दे आता, एवढं वेळेस माफ करा.
अहो इन बाई, किती वेळ माफ करायचं सांगा ना, किती वेळेस माफ करायचं? पोरीचा विषय सगळं उद्ध्वस्त केलं हिने, आता पोराचा सुद्धा संसार उद्ध्वस्त करायला निघाली. हिला अक्कल आहे का? हा, एवढी म्हातारी झाली तर हिला अक्षरशः हिला तरुणपणाचं सगळं नाटकं सुचतात हा.
अहो इवाई जाऊ द्या, आम्ही म्हणतोय म्हणून सांगा जरा. हं? जाऊ द्या का, एवढे वेळेस माफ करा बरं त्यांना, जाऊ द्या, झाली चुकी. हा, आता रागवाय तर आले ते निघून सनी, काय त्यात मध्ये इज्जतीचं आहे सगळं आपलीच आहे तर सगळे, त्यात काय तुम्ही हे करताय त्याला? हा, जाऊ दे बरं, जाऊ दे सगळं. हा इन बाई, तुम्ही असं इथनं पुढं कर नका.
अहो येईन बाई, आता सांगते ना मी इथनं पुढं असं नाही करणार म्हणून.
हं, जाऊ दे आता. काय माहिती आहे का तुझ्या चेहऱ्यावर किती पश्चाताप ही दिसतोच आहे मला. हं? इथं काय बोलत नाही मी, घरी जाऊन बघू आपण काय येते. हं? घरी जाऊन सांगतो तुला काय येते.
आहे का आता कसं बोलते ते? आता पश्चाताप म्हणजे आता काय करायचं काय मी नक्की? चुका तुम्ही केल्या. हां, माझी कोणी साईट नव्हती घेतलं काय नव्हतं म्हणून मी रागावते की फक्त निघून आली मी. आणि आता तरी पण माफी मागते. आता घरी गेलो काय तर काय तुम्ही काय मला काय करणार, हाणणारच आहे ना मग. खाना की इथंच आता पाहुण्या रावळ्यासमोर आता बोलताय तर इथंच हाना मग. हां.
इन बाई, चला चला आतमध्ये किचनमध्ये चला, मी सांगते तुम्हाला दोन गोष्टी समजून सांग, शब्दान शब्द वाढत असते, चला किचनमध्ये चला. हं?
अहो पण बघा ना आता कसं बोलते ते ही.
इन बाई ऐका तुम्ही, हं? चला.
युवाई जाऊ द्या आता, येईन बाई एवढं तुम्हाला माफी मागते ते म्हणल्यानंतर माफ करून टाका ना. अहो लेकरांच्या चेहऱ्याकडे बघा, ते सु तुमच्या अं, पोराच्या चेहऱ्याकडे बघा, शाळेचं बघा, तिचा आयुष्य बघा. हा जाऊ द्या, सोडा आता, एवढी वेळेस झाली चुकी म्हणतात ना ती. अहो युवाई, मी आहे ना ते शालिनीच्या चेहऱ्याकडे बघून, सूर्याच्या चेहऱ्याकडे बघून आतापर्यंत हिला आहे ना माफ केले बघा, माहिती आहे का? नाहीतर हिला का नाही आता काय सांगायचं तुम्हाला. जाऊ दे आता, सूर्यसन ही येणारच आहे आता, बघू पोरगी सुधारण्याचा प्रयत्न करते हो. आता ते बा बाळू पाहुण्यानी आमच्या जावायनी आता दुसऱ्या लग्नाची क- काय गरज होती त्याला करायची, पण हिच्यामुळे झालं हो सगळं. शालिनी इकडे आली की शालिनी असं करायचं तसं करायचं, भडकवायचं आणि इकडे ठेवायची तिला. ही सगळं आईने ना आईने उद्ध्वस्त केले बघा, काय सांगायचं तुम्हाला. जाऊ दे हो का, झालेली गोष्ट काय उपयोग आहे का काढून सनी आता? हा उगं ती झालेली गोष्ट काढल्यानंतर उगं टेन्शन येतं बघा. इथनं पुढे तरी आता सुधारण्याचा प्रयत्न करते ना शालिनी. हा आणि आता इनबाईने सांगितलंय की कुठं तर कुठला तरी मुलगा बघितलाय, चांगला मुलगा आहे आमच्या नात्यातलाच आहे असं सांगत होत्या. हा जाऊ दे बरं, हे बघा तुम्ही आता प्रवास करून आलात का नाही, चला बरं जेवणाची ताटं करते, ते जेवण हे तयार झालेलं आहे, जेवण करून आपण निवांत बोलू ह्याच्यावर. टेन्शन घेऊ नका तुम्ही.